ॐ वन्दे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प दुसरे, भाग दुसरा.
दिनांक 7 नोव्हेंबरला श्री गुरुदेव रानडे यांच्या चरित्र वाचनानंतर श्री स्वामींनी सांगितलं, गुरुनिष्ठा ही कोणत्याही संप्रदायात अत्यंत महत्त्वाची मानलेली आहे. कबीरानं म्हटल्याप्रमाणे हा देहरूपी वस्त्राचा शेला श्री सद्गुरूला सर्व भावे अर्पण करावा. सोहमरूपी उभ्या आणि आडव्या धाग्यांनी हे वस्त्र विणलं जातं. जर काही कारणानं विक्षेप येऊन भजनात खंड पडला तर ह्या वस्त्राचे धागे तुटतात. ते परत सांधून घेऊन रोज नित्यनेमानं वस्त्र विणून जीवनयात्रेचं महावस्त्र गुरुस सर्व भावे अर्पण करावं. अहंकार समूळ नाहीसा झाल्यावर गुरुच शिष्य बनून हे वस्त्र विणून दाखवतो. त्याचा तोच खेळतो हा अनुभव येऊ लागतो. त्या आनंदाची अवीट गोडी अनुभवीत जीव संसार मोक्षमय झाल्याचं पाहतो. सर्वच हरिरूप दिसू लागून स्वानंदाचा उपभोग घेत जीव लीलया रमत असतो. हाच सोहम मार्ग. तुम्ही अभ्यास, भजन अथवा नित्यनेम काहीही म्हणा, पण ते शेवटपर्यंत करीत राहिलं पाहिजे. नंतर श्रींनी मामांना अमृतानुभवातील मोक्ष लक्षण विचार वाचावयास सांगितला. दिनांक 8 नोव्हेंबरला श्रींनी मामांना अमृतानुभवातील ज्ञान अज्ञान खंडण हे प्रकरण वाचावयास सांगून त्यावरील शंकांचं निरसन केलं. त्यानंतर श्री म्हणाले, दररोज कोठेही असताना, कशाही परिस्थितीत असता थोडा वेळ का होईना सोहम ध्यान प्रसन्न चित्ते भक्तिभावाने करून मगच सांसारिक जीवनास सुरुवात करावी. सोहम चिंतनानं मनास वाटेल तसं भटकण्यास वावच राहत नाही.
सोहम साक्षीत्वानं सुखदुःखांचे हेलकावे सहन होऊन आपण संपूर्ण अलिप्त असून देह प्रारब्धानुसार वर्तत आहोत असा खेळ लीलया पाहता येतो. पुढे अभ्यासानं देहाहंता संपूर्ण मावळून आपणच नाना रूपानं नटून सर्वत्र वर्तत आहोत असा पिंड ब्रह्मांड साम्यभाव अनुभवास येतो. साधकाचे दोष हळूहळू झडू लागतात आणि अज्ञानास ज्ञान व्यापून टाकून पुढे ज्ञानासही जाणणारे आपले आपणच उरतो. नवीन काहीच होत नसून आहो तसेच शुद्ध होतो. सर्व भेदभावना लुप्त होऊन एकच वस्तूची अनुभूती येते. एकच तत्व सर्वकाली सर्वाठाई भरून आहे. कोणताही संप्रदाय हेच सांगणार.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.